ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमहा. श्रोते हो, नमस्कार. आज आपण अनंत निवासची पहिली आठवण हा श्रीयुत वसंत लक्ष्मण वळंजू मालवण यांनी लिहिलेला लेख ऐकणार आहोत. श्रीयुत वसंत लक्ष्मण वळंजू आपल्या लेखात लिहितात, पावस हायस्कूलमध्ये हिंदी शिक्षकाची जागा भरणे आहे आणि तेथे सत्पुरुषही आहेत हे कळल्यामुळे आम्ही देवगड बंदरातून आगबोटीने समुद्रमार्गे रत्नागिरीला आलो. तिथून एस टीने पावसला आलो. आम्ही दोघेजण होतो आणि त्या दिवशी एप्रिलमधला रविवार होता हे नक्की. तारीख बावीस किंवा चोवीस असावी. साल होते एकोणीसशे त्र्याहत्तर. आम्हाला नोकरी संदर्भात श्रीयुत लाड सरांना भेटायचे होते आणि तिथे पावसेत उतरताच ज्यांच्याकडे चौकशी केली ते इसम लाड सरच होते. त्यामुळे वेळेची बचत झाली. अनंत निवासकडे लवकर जाऊ शकलो. खरे म्हणजे त्या काळात मला आमच्या देवगड तालुक्यातच रेंबवलीपासून जवळच नोकरी मिळणे शक्य असल्यामुळे इतक्या लांब नोकरीच्या इराद्यापेक्षाही श्री स्वामींना भेटण्याचा इरादा अधिक होता. नोकरीचे बोलणे श्री स्वामींच्या इच्छेने लगेच नक्की झाले. मग अर्ज लिहून दिला. तेव्हा मी तिशीत होतो. बी ए आणि टीचर्स डिप्लोमा म्हणजे टी डी झालेला होतो. मी आणि माझे मित्र श्री अ नि गणाचार्य पावस विद्यामंदिरमधून त्वरेने गौतमी पुलावरून अनंत निवासकडे निघालो. माझ्या आयुष्यातील जन्मोजन्मींच्या आयुष्यांमधील तो अत्यंत भाग्यशाली दिवस होता. हे त्या दिवशी मात्र आजच्या इतक्या उत्कटतेने जाणवले नव्हते, परंतु मनात अत्यंत आनंद आणि उत्साह भरला होता एवढेच आठवते. सद्गुरू, अनुग्रह, गुरुमंत्र इत्यादी संकल्पना त्यावेळी मनावर तितक्याशा वसल्याही नव्हत्या आणि तशा काही आकांक्षाही नव्हत्या. आकांक्षा होत्या, पण त्या आध्यात्मिक आकांक्षांचे स्पष्ट स्वरूप माझे मलाच नीटसे कळले नव्हते.
सांसारिक समस्यांमध्ये त्या काळात चांगलाच होरपळत होतो, पण त्या संदर्भात एखाद्या सत्पुरुषाला काही विचारावे असे कधी मनात देखील येत नसे. श्री स्वामींच्या भेटीच्या अगोदर तीन वर्ष कणकवलीच्या श्रीयुत भालचंद्र परमहंस यांच्या दर्शनास मी आणि श्री कणिरे सर बऱ्याच वेळा गेलो होतो. त्यांच्या कृपेचे व चमत्काराचे काही चांगलेच अनुभव आम्हाला येत असत, पण ते आध्यात्मिक अनुभूतीत मोडणारे असे अनुभव नव्हते, कारण आमची तशी अपेक्षाही नव्हती. कणकवली येथेच श्री गगनगिरी महाराज व श्री राऊळ महाराज यांचेही एकदाच पण अनायासे दर्शन घडले होते. एवढ्या पार्श्वभूमीनिशी आम्ही अनंत निवासच्या प्रवेशद्वाराच्या पुढे असलेल्या नळावर हातपाय धुतले. तशी सूचना तिथे होती. तनुमनाला तिथेच गारवा आल्याचे चांगलेच लक्षात आले. श्री स्वामींच्या दर्शनाची वेळ टळून गेली होती. एकदा उशीर व्हायचा कारण असे की आम्ही आगबोटीने रात्री रत्नागिरीला आलो होतो. चौकशी अंती कळले की उद्या सकाळी भाट्यातून पावसला जाणारी एस टी मिळेल. रत्नागिरीच्या एस टी स्थानकात प्रवासी बाकावर पडून रात्र संपवली. रत्नागिरी राजीवडा अंतर माहीत नसल्यामुळे सिटी बसची वाट पाहत सकाळी उगीचच वेळ घालवला. होडीपर्यंत सहज चालत जाऊ शकलो असतो. अनंत निवासाच्या अंगणात प्रशस्त कोकणी मांडव, ज्याला माटव घातलेला होता, माटव असे म्हणतात. मांडवाच्या मेंढींना मांडवाच्या मेढींना श्री स्वामींच्या अभंग पंक्ती पक्क्या स्वरूपात लटकत होत्या. पुस्तकांचा स्टॉल होता. त्याच्याजवळ श्री स्वामींची मोठी तसबीर पुजलेली होती. ते मूळ किंचला कुंचला चित्र श्री स्वामींचे अत्यंत समाधानदायक होते. तेच श्रींचे आम्हाला झालेले पहिले दर्शन, अपूर्व दर्शन. श्री विजयराव देसाईंनी प्रेमाने आमची विचारपूस केली. देवगडून आलो हे त्यांना सांगितले. एप्रिल मधला उष्मा, सरबताचे पेले आले, बरं वाटलं. विजयराव म्हणाले, दर्शनाची वेळ टळून गेली आहे, बारा वाजून गेले आहेत, संध्याकाळी तीनच्या नंतर दर्शन होईल. आमची काहीच तक्रार नव्हती. दर्शन मात्र ह्याच खेपेत झाले पाहिजे असा आम्ही दृढ निश्चय केला आणि मांडवातील बाकावर बसून राहिलो. उद्या सकाळी सात वाजता आमच्या शाळेत म्हणजे तळेबाजार देवगड इथे आम्हाला हजर व्हायचे होते. चिंता, श्री विजयरावांशी तेथील नियमानुसार अगदी हळू बोलणे झाले होते. शिवाय नळापासून जवळ, म्हणजे श्री स्वामींच्या खोलीपासून दूर. आम्ही त्या बाकावरच बोललो. श्री विजयराव श्री स्वामींच्या खोलीत गेलेच नव्हते. तिथेच मांडवात करंड्या, आंबे इत्यादी कामे करीत होते. मग काही थोडा वेळ अधिक गेला. रात्री उशीर झाल्यामुळे रात्रभर स्थानकात उपास आणि डास यामुळे जागरण. आज दुपारीही जेवण आणि आश्चर्य, श्री स्वामींच्या खोलीतून श्री सेवक मोहन गोडबोले बाहेर आला आणि कानाशी म्हणाला, चला दर्शनाला. आम्ही अत्यंत आनंदित होऊन चटकन उठलो आणि दरवाजाबाहेर हात जोडून नम्रतेने श्री स्वामींचे दर्शन घेतले. त्यांनी आशीर्वादाचे हात किंचित उचलले. ते हंतरुणावर पडून होते. त्यांच्या तळहाताचे कृपाहस्तक दर्शन हेच त्यांचे स्पष्ट दर्शन, बाकी अस्पष्ट. आम्हाला धन्यता वाटली. सेवकाच्या इशाऱ्यानंतर आम्ही परत फिरलो, बाकावर बसलो. सेवकाने खडीसाखरेच्या दोन पुड्या आणि ज्ञानेश्वरी सार स्तोत्र एकशे आठ ओव्या असलेले त्याच्या दोन प्रती लगेच प्रसाद भेट म्हणून आणून दिल्या. एवढे होताच पूर्णगडकडे जाणारी एस टी येत असल्याच्या आवाजाने विजयराव गडबडीने आम्हाला म्हणाले, मी सांगितले होते ना, एकची गाडी गेल्यानंतर मग पूर्णगडकडे जाणारी गाडी एकदम संध्याकाळीच, म्हणजेच तुम्ही आपले गाव गाठू शकत नाही, पण तुमचे भाग्य आज एकची गाडी जराशीच लेट आली म्हणून दर्शन होताच तुम्हाला गाडी मिळते, पळा. आम्ही अनंत निवासच्या मुख्य प्रवेशद्वारातच गाडी पकडली. गाडी लेट झाली नसती तर दर्शनाचे काम होऊन सुद्धा एका मिनिटामुळे अकारण अर्धा दिवस तिथेच बसून राहावे लागले असते. गावात खाणावळ नव्हतीच. दुपारी श्री देसाईंनी आम्हाला उपाशी राहू दिले नसते, पण पुढील प्रवासाला योग्य अशा पुढच्या ठिकाणी आमच्या जेवणाची सोय श्री स्वामींनी नवलपूर्ण रीतीने केली होती हे पुढे कळले. पूर्णगड खाडीतून होडीने गावखडीत गेलो. श्री गणाचार्यांच्या नोकरीसाठी आम्ही तेथे चेअरमन श्री गोविंदराव तोडणकर यांच्या घरी भेटलो. ते म्हणाले, जागा रिकामी नाही, पण आता संध्याकाळशिवाय राजापूरकडे गाडी नाही. तुम्ही शाकाहारी किंवा मांसाहारी जेवा, आराम करा. त्यांच्या माणुसकीने आम्ही थक्कच झालो. प्रेमळ आग्रहाने आणि रात्रीच्या उपासाने भरपेट जेवलो. समुद्रकिनारी खाडीच्या जवळच्या त्या घरापुढील मांडवात एप्रिल महिन्यात सागरी वारांच्या वाऱ्यांच्या सुखद लहरींमध्ये रात्रभराच्या जागरणामुळे भरल्या पोटी असे गाढ घोरत झोपले की जग आहे की नाही दिवस आहे की रात्र हे सुद्धा काही कळले नाही. मी उठवीन तेव्हा उठायचे असे त्या वयोवृद्ध महात्म्याने सांगितले होतेच. श्री स्वामींकडचा उल्लेखही आम्ही त्यांच्याकडे केला नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी वेळेत आम्ही शाळेत हजर. नंतर गणाचार्यांना वेळेवर नोकरी मिळाली. पावसची ही पहिली आठवण संस्मरणीय घटना अनंत निवासमध्ये घडली असल्याने कैकदा या आठवणीला पार्श्वभूमी अगर रंगमंच म्हणून अनंत निवासची वास्तू अर्थातच ठळकपणे नजरेसमोर प्रकट होते. जूनमध्ये नोकरीवर हजर झालो. पहिल्या दिवशी अनंत निवासात येऊन श्री स्वामींचे दर्शन घेऊनच शाळेत हजेरी लावली. नंतरच्या नऊ वर्षामधल्या अनंत निवासशी निगडीत अशा अनेक आठवणी हृदयामध्ये आहेत. त्या श्री स्वामी कधी लिहून घेतात ते बघू. तूर्त तरी त्यापैकी एक आठवण लिहितोच. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर गुरुवार, नवरात्र प्रतिपदा या दिवशी सकाळी श्री स्वामींच्या निकट अनंत निवासमधील त्यांच्या निवास कक्षामध्ये जाऊन मला त्यांचे दर्शन घेण्याचा अलभ्य लाभ घडला. सद्गुरू लाभ झाला. सेवक संजय लाड यांच्यामार्फत श्री स्वामींना तोंडी विनंती अर्ज पाठवल्यावर श्री स्वामींनी ती तारीख नेमून दिली होती. त्या काळात श्री स्वामींच्या खोलीत प्रवेश मिळणे दुर्घट होते. श्री देसाई कुटुंबियांनी देखील ते निर्बंध अत्यंत संयमाने पाळले होते. श्री स्वामींचा तो वृद्धापकाळ अंतिम काळ होता. श्री स्वामींची ती कृपाभेट अनंत निवासात झाली. त्यामुळे अनंत निवास हे स्थान माझ्यासारख्या अनंत आत्म्यांना आजही श्री अनंताचे वैकुंठच वाटत असल्यास नवल नाही. भविष्यात तिथे श्रद्धेचे उज्ज्वल सुवर्ण मंदिर प्रगट होईल आणि अनंत निवासची कीर्ती अनंत काळ उज्ज्वल राहील. या ठिकाणी मालवणच्या श्रीयुत वसंत लक्ष्मण वळंजू यांनी लिहिलेल्या लेख लेखाचा पूर्ण वाचन झालेलं आहे आणि आपण ऐकल्याबद्दल धन्यवाद. हरिओम तत्सत.